हाय, शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज आहे शुभ गुरुवार, आज आपला उपास आणि उद्या शिवरात्री. हरियाणामध्ये उद्या शिवरात्री बरं का. इकडं मला नाही वाटत तिकडं शिवरात्री असेल, पण इकडं आहे बघा. हां, तर उद्याची शिवरात्री, आजचा उपास, दोन दोन उपास आहेत आणि परवा दिवशी सुटणार उपास आता. तर चला, कोणा आपल्या तिकडं हरियाणा इकडं हरियाणामध्ये तर शिवरात्री उद्या आहे, तिकडं कवा आहे ते पण सांगा मला. हा, तर चला मी बनवते खिचडी. तर सगळ्यांनी या खिचडी खायला. हा, ऋषीचा पण जायचं आहे त्याला कामाला. म्हणला मम्मी खिचडी खाऊन जाणार आहे मी. म्हणलं चालेल तू खिचडी खा. मग त्याच्यामुळं आता म्हणलं चला खिचडी बनवते मी. तर खिचडी बनवता बनवता मग म्हणलं गपचूप का बनवायची, मग म्हणलं चला तुमच्या संग एक व्हिडिओ करा. सकाळपासून व्हिडिओ नाही आपला. मग म्हणलं ह्याचा व्हिडिओ पण बनवाव आणि तुमच्या संग गप्पा पण मारावत आणि खिचडी पण बनवाव, आहे का नाही? तर चला मग आहे. चला ह्या का मस्त तळायचं चाललेलं आहे. हे शाबूस तांदळाचे पापड बनवले होते आपण त्या दिवशी, शाबूस तांदूळ आणि उन्हाळ्याच्या ह्याच्यात शाबूस तांदळाचे पापड आणि त्यात बटाटा पण टाकला होता. हा, तर आता म्हणलं दोन चार हे तळून घ्यावं आणि खिचडी पण बनवावं मग. तर चला हे काय बनवते आता. ठीक आहे. काय चाललंय अजून तुमचं सगळ्यांचं? बरे आहेत ना सगळे? हा का, मस्तपैकी अगदी छान. या सगळ्यांनी मस्त खायला. हा, घेते आता तळून मी. हा. काय हे तळायचं म्हणजे ना चांगलं वाटतं खायला कवा कवा एखाद्या दिवशी तळलं म्हणजे. पोरं आलेत बरं का आता, ह्या खेळायला पोरं आलेत. चला हे बघा मस्त असं तळून घेतल्यात मी पापड, साबुदाण्याचे पापड. हे बघा आता इथं ठेवते असे. आणि आता आपल्याला बनवायची खिचडी. खिचडीसाठी घेतलेलं आहे मी बघा शेंग, हे काय बटाटा चिरून घेतला उकडून, शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची. आता घेते मी टाकून हिरवी मिरची. हा, चला आता हिरवी मिरची टाकून घेते. हे बघा आता टाकली मस्त हिरवी मिरची छानपैकी. हिरवी मिरची ह्यातच टाकली मीठ बरं का मी. हा, मीठ सुद्धा टाकलेलं आहे. आता ह्याच्यातच टाकणार मी शेंगदाण्याचा कूट. अशी बनवते मस्तपैकी खिचडी बघा छानपैकी.
काय आता येईल तेवढं येईल म्हणलं, संध्याकाळी स्वयंपाकाचं बघू आता काय करते. कारण आहे ना ह्याच्यामध्ये ते हे पण नव्हतं चार्जिंग. मीठ अजून टाकलंय बरं का मी. तर चला आता मस्तपैकी हो का लागली बनवायला खिचडी. खिचडी कुणा कुणाला आवडते गड्या? ऋषीला, रोहनला, रवीनाला, माझ्या तिन्ही पोरांना लई खिचडी आवडते, लय म्हणजे लई. हा, तिन्ही पोरांना आवडते खिचडी, की लय आवडते त्यांचा परत पदार्थ म्हणलं ना खिचडी. आणि तुम्हाला माहितीये का, एक अजून सांगते, हरियाणामध्ये आहे ना साबूस तांदूळ मिळतात बरं का, पण कसे मिळतात माहितीये का? आपल्या तिकडचे महाराष्ट्रासारखे शाबूस तांदूळ इकडे मिळत नाहीत. हा, इकडचे शाबूस तांदूळ आहेत ना, असे आहेत ना, नुसतं चिक लागत होते, चिक लागत, असं मोकळं फडफडीत नाहीत होत. आणि त्यांनी आहे ना मग ते चांगलं पण वाटत नाही. मला तर माहितीये खायचं, आणि हे पोरांना हे जरी करून दिलं ना त्यांना छान वाटते, मम्मी छान बनवली खिचडी. अरे पण खिचडी ही तिकडची नाहीये ना, साबूस तांदूळ. केव्हा गेली ना मी महाराष्ट्रामध्ये मग मी आणत असते शाबूस तांदूळ, मी जास्त आणत असते तिकडनं आणताना, कारण इकडे आहे ना नाही मिळत, आणि मिळलं तर मग ते तसले मिळतं, असं भिजाय टाकलं ना की चिक लागत होतं ते, त्याच्यामुळं. ते हे काय असं चाललंय आता बनवायची खिचडी. हा बघा किती मस्त शेंगदाण्याची चटणी पण छान वाटेल ना खायला, हो का, एक नंबर शेंगदाण्याची चटणी. भाकरी संग रोटी संग पण छान लागते असे तरी खायचं म्हणलं तरी. ठीक आहे, चला आता आपण मीठ टाकून घेते ह्याच्यात. हा टाकले ना. आता तुम्ही म्हणसाल हे साबत म्हणजे अख्खं टाकलंय, तर अख्खं नाहीये, ते काय आता बारीक करते ह्याला, ते काय असं बारीक करायचं. बघा मस्त एक जीव करते. आता मी फोडून घेऊ का ह्याला, पहिलं फोडून घेते मग दाखवते तुम्हाला. चला हे बघा झालं का नाही बारीक छान पैकी. हा तर असं बारीक करायचं मस्त पैकी. आणि आता ह्याच्यात टाकून घेते मी साबूस तांदूळ. कशी वाटली खिचडी? आता घेऊ का हलवून ह्याला? हा आता ह्याला हलवून घेते छान पैकी. तर चला मस्त आपली खिचडी हा झालेली आहे तयार, हो का? तर कशी वाटली खिचडी?
चला, ह्या का खिचडी झालेली आहे. हा, आणि मंदिरमध्ये ह्या का मंदिरमध्ये पण हा ठेवलेली आहे. ठेव मस्तपैकी. हा धोक मारते. या सगळ्यांनी खिचडी खायला, या सगळ्यांनी खिचडी खायला मस्तपैकी. काय आता ऋषी पण तयार झालाय कामाला जायसाठी.
या सगळ्या खिचडी खायला.
ड्युटीला चाललाय ना त्यो, तर म्हणून म्हणलं खिचडी खाऊन जा बाबा. आता हे देते मी ऋषूला. हे काय ह्याच्यात देऊ का रे? बटाट्याच्या ह्याच्यात बस बस तर बस बाबा. हे काय हे सुद्धा आहे. तर बघा मस्तपैकी छानपैकी खिचडी आणि पापड हे दिल्यात आपण रिशूला. ले रिशू, बस. पाणी घेतलंय का?
या सगळे जेवायला,
जेवायला जेवण आहे का खिचडी हे?
खिचडी खायला, मस्त की खिचडी खायला,
मस्त पैकी खिचडी खायला. हिरवी मिरची बघा कशी नाकात यातून सर्दी झाली रोहन रिशूला. मस्त आहे, छान अगदी.
एकच नंबर.
चाललंय त्याचं खायचं. तर या तुम्ही सुद्धा मस्त खिचडी खायला. मला वाटतं रोहनसाठी पण ठेवावं लागणार आहे मला, कारण ते म्हणला होता. हे काय रोहनला पण ठेवते ना काढून. थोडक्यात थोडका असा ना पण पाहिजे पोरांना बरं का. खिचडीचं लई येड. थांबा, हे बघा, एवढंच पण तेवढ्यातच खुश होत आहे.
तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आता संध्याकाळी. वातावरण तर आहे बरं का, चांगलंच आहे. हा, असं जर म्हणलं तर चांगलंच वातावरण आहे. पण चला, छान आहे बाहेरचं पण वातावरण. आणि चाललंय आता खिचडी खायचं. कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय, आमचंच चाललेलं आहे बघा आता मस्तपैकी. घ्या सगळ्यांनी काळजी. बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर.
बाय.